Hello guys, good morning.
आत्ता दोन माणसं दिसले मला.
<laughs>
आता फटरे
आम्ही आज आम्हाला सकाळ अडीच तीन वाजतापासून झोप नव्हती येत. आम्ही बडबड बडबड करत होतो. मग मी अभ्यास केला, आम्हाला झोपच नव्हती येत. मग आम्ही शेवटी बाहेर निघालो मॉर्निंग वॉकला. आत्तापर्यंत एकही माणूस नव्हता या रोडवर, कोणीच नव्हता. एवढी फट रही थी हमारी, मेरी नहीं इसकी.
हमारी नाही तेरी. हो का?
आता नाही का दोन माणसं दिसत आहे या रोडवर, दोन बाया पण दिसत आहेत, एक मा हा एक.
दोन बाया पण दिसतात ना गं. तीन बाया आहे ना, एक माणूस आहे. तीन नवरा बाई सँडल.
आणि आता आम्ही निघालो मॉर्निंग वॉकला सकाळी सकाळी साडे पाच वाजता.
हळू चाल ग साने. मॉर्निंग वॉकला कोणी सँडल घालून येते का?
हे बघ हिचे सँडल,
कोणी सँडल घालून येते का?
हिलची सँडल घालून आली मॉर्निंग वॉकला. पाच वाजून बारा मिनिट झाले आत्ता आणि आम्ही निघालो मॉर्निंग वॉकला.
हळू चालतं नाही का? माझ्याकडून काही चाललं नाही होत सँडल.
आणि भुतिया कॉलनी
काही नाव घेता का गं?
आज नाही जात बाबा आम्ही या भुतिया कॉलनीमध्ये. हो माहित आहे का, आईचे बाबा म्हणजे पप्पाचे आजोबा, पप्पाचे आजोबा माझे पंजोबा, पप्पाचे आजोबा ते घरी आले आहेत.
तुझे पंजोबा.
सॉरी, मी मुलगी ही बाई.
ए बाई म्हणतं का?
अयो पडत होता मोबाईल.
बाई म्हणतं का?
आहोत का आम्ही पण, आम्ही निघालो या घोरण्याच्या त्रासामुळे. सो चलो मिलते है थोडी देर. आणि आज माझा पेपर पण आहे आणि मला टाइमपास करायला घेऊन आली.
मी नाही घेऊन आली.
हो, कोणतरी बोललं बाई.
कुत्रं भुंकलं, कुत्राचा आवाज.
नाही आवाज दिला कोणत्या तरी बाईनं.
हळू चाल, पण माझं ना पाय गेले.
चलो गाईज, मिलते है थोडी देर बाद.
तर कोणी आपल्या मागं लागलं ना तर मला मला नाही का सँडल काढून पळायला.
तर आज घरी आले होते आईचे बाबा म्हणजेच माझ्या पप्पाचे आजोबा. आज घरात चार पिढ्या एकत्र आल्या, खरंच खूप मजा आली. तर इथे बघा आई किती खुश होती आज. या बापलेकीच्या गोष्टी मस्त सुरू होत्या आणि मी म्हटलं एक छोटासा क्लिप कॅप्चर करून घेऊया, म्हणजे आठवण राहते. आणि बघा वरती कसे कपडे वाळू टाकले, चादर वगैरे सगळं धुतलं. आणि मी इथे करते अभ्यास आता. चला मग तुम्हाला भेटते नंतर अभ्यास करून.
वाढदिवस त्या दिवशीच झाला, पण तुम्ही नव्हते, त्याच्यामुळे आज happy birthday.
Thank you.
Open कर.
आणि नंतर मग मामासुद्धा आले होते आत्याला घ्यायला. मी त्या दिवशी तुम्हाला एका व्लॉगमध्ये सांगितली होती की मामाचा बर्थडे आहे, तर आम्ही शर्ट वगैरे घ्यायला गेलो होतो. तर हे बघा आ-, मामा आज आले आत्तूला घ्यायला. तर आत्तूने आज गिफ्ट दिलं. बर्थडे त्याच दिवशी झाला आणि गिफ्ट आज दिलं, कारण मामा नव्हते इथे म्हणून.
शर्ट चेंज करून आणला का तू?
चांगलं नव्हतं ते.
आईला म्हणजे कलर छान होता.
कापड एकदम हलका होता. हम्म, चांगला नव्हता. कापड बी असा आवडला नव्हता. हा चांगला आहे ना, कापड मस्त आहे.
टेरिकाट आहे का?
नाही, माहित नाही.
टेरिकाट वाटतंय.
टेरिकटच आहे ते, मिक्स आहे त्यातनी. हे चांगलं वाटतं.
त्यानंतर आतून परत टी शर्ट आणि नाईट पॅन्ट आणि जीन्स आणि शर्ट हे सर्व गिफ्ट घेतलं होतं त्यांच्यासाठी. तर ते सर्व आजच दिलं आणि मामालासुद्धा खूप आवडलं होतं. आणि त्यांनी येताना आमच्यासाठी मस्त रसगुल्ले वगैरे आणले होते. ते मस्त खाऊन वगैरे झाल्यानंतर इकडे परत हे आईचे आणि आजोबांच्या मस्त गप्पा सुरू होत्या. तर ती एक छोटीशी क्लिप घेतली मी छान.
कपडे घालते त्याला, अ, त्या त्याचा कपडा असा झाला का ते सुती करून दे असा म्हणे. आणि ते म्हणजे खाते का ते?